श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे वटपौर्णिमा आणि याच दिवशी शुक्रवारसुद्धा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि त्याचबरोबर शुक्रवारचा दिवससुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यातल्या त्यात उद्या आहे ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. आणि वटपौर्णिमा म्हटलं की आपल्या सर्व स्त्रियांची एक लगबग असते, ती म्हणजे वडाच्या झाडाची पूजा करणं, वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालणं. या सर्व गोष्टी तर आपल्याला उद्याच्या दिवशी करायच्याच आहे, परंतु महत्त्वाच्या दिवसाची सुरुवात जी आहे ती चांगल्या गोष्टींनी झाली पाहिजे आणि यासाठी आपण उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती नाही शक्य झालं तर किमान सहा वाजेच्या आतमध्ये तरी उठण्याचा प्रयत्न करत. त्याचबरोबर उद्याचा जो दिवस आहे तो आहे योगा दिवस आणि हा योगा दिवस जो आहे त्या निमित्ताने आपण सर्वांनीच योगा फक्त उद्याच्याच दिवस नाही तर कंटिन्यू आपल्या जीवनामध्ये योगा करायला सुद्धा सुरुवात करा की जेणेकरून आपलं आरोग्य जे आहे ते चांगलं राहील आणि आपण भरभरून छान असं आपल्याला जगता येईल. तर आपल्याला ते एक महत्त्वाचं काम करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्या आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि हळद या गोष्टी टाकायच्या आहे. तुम्हाला आता यापैकी जे शक्य होईल गंगाजल टाकू शकता, हळद टाकू शकता, लिंबू टाकू शकता. यापैकी ज्या काही गोष्टी शक्य होतील त्या तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाकायच्या आहेत आणि त्याच पाण्याने आंघोळ करायची आहे. तर गंगाजल का टाकायचं, कारण पौर्णिमेचा जो दिवस असतो त्याला गंगा स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. पण प्रत्येकाच्या जवळ मोठी नदी नसते आणि तिथे जाऊन स्नान करणं हल्लीच्या काळामध्ये तरी शक्य नाही. त्याच्यामुळे आपण गंगाजल जे आहे ते थोडंसं आपल्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्याने आंघोळ करायची. याने आपलं मनसुद्धा शुद्ध होतं, प्रसन्न होतं आणि त्याचबरोबर आपल्यामधली काहीतरी निगेटिव्हिटी असते ती निघून जाते. त्याचबरोबर हळद हळद जर तुम्ही टाकत असाल तर तुमचा गुरुग्रह बळकट होतो. उद्या शुक्रवार आहे. शुक्रवार म्हटलं की लाल रंग, गुलाबी रंग असे जे रंग आहेत ते परिधान करायचे असतात. तर उद्याच्या दिवशी वटपौर्णिमासुद्धा आहे. काळा रंग तर अजिबातच वेअर करायचा नाही, पण तुम्ही गुलाबी किंवा मग लाल रंगाची साडी जी आहे ती नक्कीच नेसू शकता. हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, पिवळ्या रंगाची साडी नेसू शकता. जे डार्क कलर आहेत आणि छान असे पूजेसाठी वापरले जाणारे कलर आहेत त्या रंगाची साडी तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की नेसा. कारण आपण जे काही घालत आहोत किंवा जे काही करत आहोत त्याचा प्रभाव आपल्या लाईफवरती पडत असतो. त्याच्यामुळे आपण जे काही वेअर करत आहोत त्याकडे आपण लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे गुरुवार असेल तर त्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे असतील तुमच्याकडे तर नक्की घाला. तुमचा गुरुग्रह जो आहे तो बळकट होईल आणि गुरुग्रह जर चांगला असेल तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला साध्य होतात. त्याचबरोबर शुक्रग्रह ज्या व्यक्तींचा बळकट असतो त्या व्यक्तींना भौतिक समाधान जे आहे, भौतिक सुख जे आहे ते मिळतं. म्हणजे काय, घर, गाडी, बंगला, फिरणं वगैरे अशा ज्या गोष्टी असतात तर त्या गोष्टी आपल्याला लवकर मिळतात. ज्या व्यक्ती फाटलेले तुटलेले खराब कपडे घालतात किंवा मळके कपडे घालतात अशा व्यक्तींच्या लाईफमध्ये ना कधीच बदल होत नाही किंवा क शुक्रग्रह जो आहे ना तो चांगला राहत नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा की आपण न फाटलेले, स्वच्छ धुतलेले आणि चांगले असे कपडे वेअर करू शकू. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही कपडे घेता त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवा, पांढऱ्या रंगाला जास्त महत्त्व द्या. माहीत आहे की पांढरा रंग धुण्यासाठी खूप जास्त मेहनत घ्यावी लागते किंवा पिवळा रंग असेल, गुलाबी रंग असेल, पण हे रंग जे आहेत ना ते आपल्यासाठी चांगले असतात. त्यांचा प्रभावसुद्धा आपल्यावरती चांगला पडतो आणि आपल्या मनापासून पण आपण एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते. त्याचबरोबर गुरुग्रह, शुक्रग्रह जे आहे ते सुद्धा चांगले होतात, अनुकूल फळे आपल्याला देतात. त्या कारणामुळे आपण कपडे घालताना एक लक्ष जे आहे ते ठेवायचं आहे. उद्याच्या दिवशी आपण कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहे याच्यावरती व्हिडिओ आहे, भरपूर व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. तुम्हाला सगळ्यांना हे माहीत पण असेल की काळा रंग सोडून आपण कोणत्याही साड्या ज्या आहेत त्या नेसू शकतो, पण लाल, हिरवी, पिवळी अशा साड्या ज्या आहेत त्या नेसण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपल्याला आपलं मुख्यद्वार जे आहे त्याच्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आज गुरुवार आहे, काहींनी आज प आजच केलं असेल, आज केलं असेल, उद्या पण करा. उद्याच्या दिवशी काय करा की फक्त पूजा केली उंबरठ्याची तरीसुद्धा चालेल. आपलं मुख्यद्वार जे आहे त्याच्यावरती स्वस्तिक काढा. वटपौर्णिमा आहे, ज्यांना ज्यांना सत्यनारायण करायचं असेल त्यांनी करा, कारण सत्यनारायण जेव्हा आपण घरामध्ये करतो त्यावेळी आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लक्ष्मी यायला सुरुवात होते. त्याचबरोबर काही वाईट गोष्टी असतील तर त्या निघून जातात. घरातली जी लक्ष्मी आहे म्हणजे सुवासिनी जी आहे तिने जर ही पूजा केली तर तिचं मन फ्रेश होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी व्यक्ती तुम्हाला जेवायला घालते किंवा जी व्यक्ती तुमचं संपूर्ण घर सांभाळते ती व्यक्ती जर सकारात्मक असेल तर घरामधली कोणतीही व्यक्ती नकारात्मक असू शकत नाही. त्यामुळे ती व्यक्ती कशी सकारात्मक राहील म्हणजे आपण स्त्रिया कशा सकारात्मक राहे राहू याकडे आपण विशेष लक्ष जे आहे ते द्यायला पाहिजे. त्याचबरोबर आपलं घर जे आहे ते उद्या छान असं पुसून काढायचं आहे. जास्त स्वच्छता करू नका, पौर्णिमा आहे पण माता लक्ष्मीची पूजा म्हणा, आपल्या देवघरातील देवांची पूजा म्हणा आणि वडाची पूजा म्हणा, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला नक्की करायच्या आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपण चार ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. एक म्हणजे आपलं मुख्यद्वार, दुसरं म्हणजे आपलं देवघर, तिसरं म्हणजे आपलं स्वयंपाकघर आणि चौथं म्हणजे आपली तिजोरी. आपली तिजोरी जी आहे ती स्वच्छ असावी आणि ती नेहमीच आपण स्वच्छ ठेवावी. सर्व वस्तू ज्या आहेत, जे काही असेल तुमचं ते व्यवस्थित त्या तिजोरीमध्ये ठेवत चला, स्वच्छ करा. वाटल्यास काही गोष्टी ज्या आहेत त्या त्यातून काढून घ्या. जसं की तुमची काही कागदपत्र असतील तर ते तिजोरीमध्ये ठेवू नका. तिजोरीमध्ये पैसे, सोनं या ज्या गोष्टी आहेत त्या ठेव ठेवण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये दिवसभर असं वातावरण ठेवा की आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा येणार नाही. संध्याकाळच्या वेळी कापूर जाळा. तुम्ही पंतीमध्ये कापूर जाळू शकता. तुम्ही जर पंतीमध्ये कापूर जाळत असाल तर संध्याकाळच्या वेळी तर तुमच्या घरातील सर्व निगेटिव्हिटी निघून जाईल. संध्याकाळच्या वेळी आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला एक दिवा लावायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोनही वेळेस दिवा लावा. आपली तुळशी मातेसमोर सुद्धा आपण दिवा लावायचा आहे. जेव्हा तुम्ही तुपाचा दिवा लावाल तुळशी मातेसमोर उद्याच्या दिवशी तुपाचा दिवा लावा, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि असा जो दिवा आहे तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती करून देईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा आपण तुपाचा दिवा लावायचा आहे, शक्य असेल तर, नसेल शक्य तर तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या उद्याच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.